नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की सूर्याला जल अर्पण करण्याची योग्य पद्धत आणि त्यासाठी कोणकोणत्या नियमांचे पालन केले पाहिजे आणि त्यामुळे होणारे काय फायदे आहेत ते संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. परंतु त्याआधी तुम्ही सर्वांनी जे पण भगवान श्रीकृष्णांचे भक्त आहेत, जे पण स्वामी भक्त आहेत, त्या सर्वांनी माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्रीकृष्ण श्री स्वामी समर्थ महाराज लिहायला बिलकुल पण विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. भगवान श्रीकृष्ण सांगतात की सूर्याला असे जल अर्पण कधीही करू नये. सूर्याला जल अर्पण करण्याची योग्य पद्धत आज आपण जाणून घेऊया. नमस्कार सर्वांना. एकदा भगवान नारदजी श्रीकृष्णाकडे आले आणि त्यांना विचारू लागतात, हे परमेश्वरा, सूर्याला पाणी देण्याचे औदित्य काय? सूर्याकडे पाणी का दिले जाते? सूर्याला पाणी देण्याचे फायदे काय आहेत? आणि सूर्याला पाणी देण्याची उत्तम पद्धत कोणती आहे? तेव्हा भगवान श्रीकृष्ण नारदजींना म्हणतात, हे देवश्री, तुम्ही समस्त मानवजातीच्या कल्याणासाठी योग्य प्रश्न विचारलेला आहे. सूर्यदेवाची उपासना शुभ आणि फलदायी आहे. प्रत्येक व्यक्तीने सूर्याला जल अर्पण करावे. हे देवश्री, याबाबत मी तुम्हाला अतिशय एक पवित्र अशी कथा सांगणार आहे, ज्यामुळे तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळतील. ही कथा जो कोणी ऐकेल त्याला 100 वर्ष सूर्याला जल अर्पण करण्याचे पुण्य मिळते. भगवान श्रीकृष्णाने सूर्यदेवाच्या महिमाचे वर्णन करण्यासाठी या कथेत सूर्याला जल अर्पण करण्याची योग्य पद्धत आणि अत्यंत शक्तिशाली असा सूर्याचा मंत्र सांगितलेला आहे. म्हणूनच तुम्ही सर्वांनी ही कथा लक्षपूर्वक ऐकावी. ही कथा ऐकल्याने सूर्यदेवाला पाणी दिल्याचे फळ लाभते. चला तर मग या कथेला सुरुवात करूया. परंतु त्याआधी माझ्या यूट्यूब चॅनलला एकदा सबस्क्राईबचं बटन जरूर प्रेस करा. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे देवश्री, प्राचीन काळी मध्यभागी अतिशय प्राचीन अशी सुंदर नगरी होती.
या शहरात एक ब्राह्मण मनोहर त्याची पत्नी मायावतीसोबत राहत होता. मनोहर शास्त्री ज्ञानी होते. त्यांनी कधीही त्यांच्या ज्ञानाचा सदुपयोग केला नाही. त्यांनी आपल्या ज्ञानाचा उपयोग फक्त पैसा कमवण्यासाठी केला. मनोहर यांनी कधीही परोपकार केला नाही. सूर्यदेवाला कधीही पाणी अर्पण केले नाही. मनोहर हे अत्यंत स्वार्थी आणि अहंकारी होते. मग एके दिवशी जंगलातून जात असताना विषारी साप चावल्याने मनोहरचा मृत्यू झाला. मृत्यूनंतर यमाच्या दूतांनी मनोहराला यमलोकात नेले. तेथे यमराजाने मनोहरच्या पापांचे आणि पुण्याचे मूल्यमापन केले आणि मनोहरला नरकात टाकले. मनोहर अनेक वर्ष नरकात शिक्षा भोगू लागला. मग पुन्हा मनुष्य जन्मात त्याचे प्रायश्चित्त म्हणून पुन्हा मनुष्य जन्मात त्याने जन्म घेतला. त्याचा दुसरा जन्म एका गरीब कुटुंबात झाला. त्याच्या दुसऱ्या जन्मात तो मोठा होताच त्याच्या वडिलांनी त्याचे लग्न एका मुलीशी लावले आणि मग तो त्या मुलीसोबत जंगलातल्या एका झोपडीत राहू लागला. लग्नानंतर शूद्राला अनेक वर्ष मूल झाले नाही. त्यामुळे तो आणखीनच दुःखी झाला व त्याचा त्रास तेथेच संपला नाही. काही वर्षांनी दैवी संयोगाने त्याच्या शरीरात एक भयंकर कुष्ठरोग झाला आणि त्याच्या शरीरावर असंख्य जखमा झाल्या. यापुढे तो कोणतेही काम करू शकत नव्हता. त्याची पत्नी ही एक निष्ठावान स्त्री होती. ती पतीला देव मानायची. ती त्याची रोज जेवणाची व्यवस्था करायची. त्याला रोज आंघोळ घालायची. तो शूद्र अनेक वेळा मनात विचार करत असेल की आपल्या कोणत्या जन्माच्या पापांमुळे त्याला कुष्ठरोग झाला. हे विचार करून तो अत्यंत निराश व दुःखी झाला. मग एके दिवशी त्या कुष्ठरोगी शूद्राची पत्नी एका साधूला त्याच्या दारात भेटायला गेली. तेथे त्या संतांची तिने खूप सेवा केली. यावर प्रसन्न होऊन त्या कुष्ठरोग्याच्या पत्नीला त्या साधूने वर मागायस सांगितले. त्यावर कुष्ठरोगाच्या पत्नीने उत्तर दिले की, हे महात्मा, माझ्यासाठी माझा नवरा हा सर्वस्व आहे आणि तोच माझा गुरु आहे. म्हणून तुम्हाला विनंती करते की माझ्या पतीला बरं करून त्याला पूर्वीप्रमाणे बनवा.
यावर ऋषी महात्मा म्हणाले, हे देवी, तुमच्या पतीला हा रोग त्याच्या मागच्या कर्मांमुळे झालेला आहे. मी त्यात हस्तक्षेप करू शकत नाही. देव माणसाला त्याच्या पापांची शिक्षा नक्कीच देतो, ते कोणालाही चुकलेले नाही. पण हा आजार टाळण्यासाठी मी तुम्हाला एक उपाय सांगू शकतो. यावर एकच उपाय आहे. तुम्ही तुमच्या पतीसोबत सूर्यदेवाचा आश्रय घ्या आणि रोज सूर्यदेवाची पूजा करा. सूर्यदेवाच्या कृपेने तुझा पती त्या शापातून मुक्त होऊन त्याला कामदेवाचे रूप प्राप्त होईल. तेव्हा त्या साधू महात्म्याने त्या स्त्रीला सूर्यदेवाची उपासना करण्याची पद्धत सांगितली. ही पद्धत जाणून कुष्ठरोगाच्या पत्नीने आपल्या पतीसह सूर्यदेवाची मनोभावे पूजा केली आणि काही दिवसातच तिचा पती बरा झाला. तो कुष्ठरोगापासून पूर्णपणे मुक्त झाला. सूर्यदेवाच्या कृपेने त्याला सुंदर रूप, मजबूत शरीर आणि संपत्ती मिळाली आणि तो शूद्र खूप श्रीमंत झाला. हे नारद, आता मी तुम्हाला सूर्यदेवाला प्रसन्न करण्याची पद्धत आणि मंत्र सांगतो, ज्यामुळे मनुष्याचे सर्व रोग दूर होतील, त्याला उत्तम आरोग्य आणि सुख समृद्धी मिळेल. श्रीकृष्ण म्हणतात, हे नारद, दररोज सूर्यदेवाला पाणी अर्पण करणे हा एक नियम आहे जो एखाद्या व्यक्तीच्या जीवनात बदल घडवून आणू शकतो. सूर्याची शक्ती एवढी अलौकिक आहे की त्याशिवाय संपूर्ण पृथ्वी नष्ट होऊ शकते. सूर्यदेव हा प्रकाश, सकारात्मकता, इंद्रियांवर नियंत्रण, ऊर्जा इत्यादींचा देव आहे. फक्त सूर्यदेवाला जल अर्पण केल्याने सर्व संकटे दूर होतात. प्रत्येक समस्येचे समाधान फक्त सूर्यदेवताकडे आहे. सूर्याची उपासना केल्याने आत्मा शुद्ध होतो आणि मनोबल वाढते. सूर्योदयाच्या वेळी सूर्याच्या किरणांमुळे वातावरण शुद्ध आणि सकारात्मक होते. रोज सकाळी स्नान करून मंत्रोच्चार करताना सूर्यदेवाला जल अर्पण केल्यास सूर्योदयाच्या वेळी सूर्यकिरणांमुळे वातावरण शुद्ध आणि सकारात्मक होते.
रोज सकाळी स्नान करून सूर्यदेवाला मंत्रोच्चार करत जल अर्पण केल्यास अनेक फायदे होतात. कुंडलीत इतर ग्रहांप्रमाणेच सूर्य शुभ वा अशुभ स्थितीत असल्यामुळे जीवनावर शुभ किंवा अशुभ प्रभाव पडतो. कुंडलीत सूर्य शुभ स्थितीत असेल तर आपल्याला समाजात मान, प्रतिष्ठा आणि कीर्ती मिळते. कुंडलीत सूर्य अशुभ स्थितीत असल्यास विपरीत परिणाम होतात. त्यामुळे जर तुम्हाला कुंडलीत सूर्याची स्थिती मजबूत करायची असेल तर ज्योतिषात अशा काही गोष्टी सांगितलेल्या आहेत. ते पाण्यात टाकून सूर्याला जल अर्पण केल्यास शुभ फळ मिळते. अनेक जण सूर्याला जल अर्पण करतात, परंतु सूर्याला जल अर्पण करताना चुकीच्या पद्धतीने जल अर्पण करून सूर्यदेवाचा अपमान करू नये, अन्यथा माणसाला अनेक प्रकारच्या संकटांना सामोरे जावे लागू शकते. शास्त्रानुसार सूर्यदेव नाराज झाल्यास व्यक्तीची बुद्धी नष्ट होते आणि त्याला सर्व बाजूनी अपमान सहन करावा लागतो. त्याची स्मरणशक्तीही कमी होते. वडील आणि मुलांमध्ये विनाकारण वादविवाद होऊ लागतात. जेव्हा सूर्यदेव कोपतात तेव्हा त्या व्यक्तीवर चुकीचे आरोप देखील लागले जातात. सर्वप्रथम सूर्याला अर्घ्य अर्पण करण्याचा अर्थ काय आहे जाणून घेऊया. सूर्याला अर्घ्य अर्पण करणे म्हणजे सूर्याला भक्तिभावाने जल अर्पण करणे होय. पण लक्षात ठेवा की जर तुम्ही तुमची हाताची ओंजळ बनवून सूर्यदेवाला अर्घ्य देत असाल तर हाताची तर्जनी आणि अंगठा जोडून ठेवू नका. एकमेकांना स्पर्श होऊ देऊ नका. दोन्ही हाताचे अंगठे लांब ठेवा. तर्जनी आणि अंगठा एकत्र ठेवला तर ती राक्षसी मुद्रा बनते, म्हणून ते अशुभ असते. भांड्यात पाणी भरून सूर्याला अर्घ्य देत असले तर ते पात्र सूर्योदयाच्या वेळी अर्पण करावे. उगवत्या सूर्याची उपासना नेहमी शुभ मानली जाते. काही कारणास्तव सकाळी सूर्याला अर्घ्य देणे जमत नसेल तर सूर्योदयाच्या 2 तासांनी जल अर्पण जरूर करावे.
तांबे हे सूर्यदेवाची आवडती वस्तू मानली जाते. सूर्याला जल अर्पण करण्यासाठी फक्त तांब्याचे भांडे वापरावे. इतर पात्रात सूर्याला जल अर्पण करून काही फायदा होणार नाही. जगाला प्रकाशित करणे, त्याचे संचालन करणे, शरीराला त्याच्या तेजाने प्रकाश देणे, पोटातील अन्न जठराच्या आगीत रूपात पचवणे हे काम भगवंताने सूर्यावर सोपवले आहे. या कारणास्तव तांब्याच्या भांड्यात ठेवलेले पाणी प्यायल्याने माणूस पोटातील संबंधित आजारांपासून मुक्त होतो. सूर्याला जल अर्पण करताना शुद्ध पाणी वापरावे. तसेच नुसत्या पाण्याने जल अर्पण करू नये. त्या पाण्यामध्ये लाल फूल, लाल चंदन, गूळ आणि अक्षदा पाण्यासोबत त्या पात्रात टाकावे आणि मगच सूर्याला जल अर्पण करावे. तसेच सूर्यमंत्र देखील म्हणावा. ओम सूर्याय नमः हा मंत्र जरूर म्हणा. श्रीकृष्ण म्हणतात, हे वत्सा, सूर्यदेवाची महिमा अपरंपार आहे. आपण दररोज त्याचे आभार मानले पाहिजे. मुख्यतः रविवार हा सूर्यदेवाचा दिवस मानला जातो. त्यामुळे कुंडलीतील सूर्यदोष काढून टाकण्यासाठी रविवारी विशेषतः सूर्यदेवाचे व्रत करावे. सूर्यदेवाशी संबंधित वस्तू म्हणजे तांबे, गहू, चंदन, पिवळ्या रंगाचे कपडे. रविवारी या वस्तूंचे दान केल्याने व्यक्तीची सर्व दुःखे दूर होतात. काही कारणास्तव सूर्याचे दर्शन होत नसेल तर पूर्वेकडे तोंड करून सूर्यदेवाला अर्घ्य देऊ शकतात आणि सूर्याला प्रार्थना करावी आणि सूर्यमंत्र म्हणावा. तर अशा प्रकारे ही कथा आणि ही अगदी संपूर्ण माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवलेली आहे. तर मंडळींनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवावे. आणि हो, अजूनही माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईबचं बटन एकदा जरूर प्रेस करा आणि व्हिडिओला लाईक करायला बिलकुल पण विसरू नका. असे छान छान माहिती आणि नवनवीन माहिती, नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळवण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री स्वामी समर्थ, जय श्री कृष्ण महाराज लिहायला बिलकुल पण विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.